9 लाखांची फसवणूक करून रक्कम परत मागितल्यास अत्याचाराचा गुन्हा दाखल करेन अशी धमकी देणाऱ्या सोशल मैत्रिणीवर गुन्हा दाखल करण्यात आलाय.
इंस्टाग्रामवर ओळख भेटीगाठी झाल्या. चर्चेतून शेअर मार्केटमध्ये पैसे गुंतवण्यास प्रवृत्त करून अधिक नफ्याचं आमिष दाखवण्यात आलं. ट्रेडिंग अकाउंट काढून देते म्हणून वेळोवेळी एकूण 9,22,000 रुपये गुंतवण्यात आले. प्रत्यक्षात फसवणूक होत असल्याचं समजताच पैसे परत मागितले. मात्र संबंधित महिलेकडून पैसे मागितल्यास तुझ्यावर अत्याचार विनयभंगाचा गुन्हा दाखल करेन अशी धमकी दिल्याची फिर्याद MIDC police ठाण्यात शनिवारी रात्री उशिरा दाखल करण्यात आली. हा प्रकार 9 नोव्हेंबर 2023 ते 14 जानेवारी 2024 या कालावधीत घडला. या प्रकरणी फसवणूक झालेल्या मिनाज रशीद हत्तुरे यांनी फिर्याद दिल्यानं MIDC police ठाण्यात नवनीत कौर, राहणार मीरा अपार्टमेंट, राधेकृष्ण मार्ग, वाशी, नवी मुंबई, मूळ राहणार चंदीगड, पंजाब या महिलेविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला. फिर्यादीत म्हटलं आहे की मिनाज हत्तुरे हे सोलापुरातील कर्णिक नगर परिसरात राहतात. इंस्टाग्रामवर त्यांची आणि नवनीत कौर यांची ओळख झाली. त्यानंतर भेटीगाठी झाल्या. त्यावेळी नवनीत कौर हिनं मिनाज हत्तुरे यांना मी शेअर मार्केटमध्ये ऑनलाईन ट्रेडिंग करते, तू माझ्याकडं शेअर मार्केटमध्ये पैसे गुंतवलेस तर तुझं ट्रेडिंगसाठी अकाउंट काढून देते आणि तुला चांगला नफा मिळवून देते असं सांगितल्यानं मिनाज हत्तुरे यांनी होकार दिला. त्यानंतर 9 नोव्हेंबर 2023 ते 14 जानेवारी 2024 या कालावधीत मिनाज हत्तुरे यांच्याकडून नवनीत कौर हिच्या मोबाईलवर गुगल पे, फोनपे, पेटीएमद्वारे रक्कम पाठवण्यात आली. ऑनलाईन आणि कॅश स्वरूपात एकूण 1,22,000 रुपये पाठवण्यात आल्याचं फिर्यादीत नमूद केलं आहे. या प्रकरणाचा अधिक तपास पोलीस उपनिरीक्षक बनसोडे हे करतायत.